सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज रात्री मध्यरात्रीला महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये मोठा मुसळधार पाऊस तर काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. जाणून घेऊयात हा पाऊस महाराष्ट्राच्या नेमक्या कोणत्या परिसरात होणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या बातमी आपल्या भागाची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, राज्यातील बहुतांश भागांमध्ये कालपासून पाऊस चालू आहे. सध्या देखील वातावरण बदललेले आहे. लगेच आज रात्री मध्यरात्रीला राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. यामध्ये विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाण्याच्या परिसरात आज रात्री देखील मोठा मुसळधार पाऊस होणार आहे. तसेच मराठवाड्यात नांदेड, हिंगोली, परभणीच्या भागात मोठा जोरदार पाऊस आपल्याला आज रात्री आणि मध्यरात्री झालेला पाहायला मिळेल. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मात्र आपल्याला ढगाळ वातावरणासह यातील काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस आज रात्री झालेला बघायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. विदर्भात आज रात्री पावसासोबतच वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील जास्त पाहायला मिळू शकतं. मध्य महाराष्ट्रातील काही भागात सोलापूर, अहिल्यानगर या परिसरात आणि सांगलीच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही, मात्र तुरळक ठिकाणी हलक्या सरी भाग बदलत होऊ शकतात. मात्र पुणे, सातारा, कोल्हापूरच्या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज रात्री या परिसरात होऊ शकतो. कोकणात मात्र आज रात्री देखील मोठी अतिवृष्टी असणार आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या परिसरात आज रात्री आणि उद्या मोठा पाऊस होणार आहे. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात पावसाचा जोर काही प्रमाणात कमी होणार आहे. मात्र तरी देखील ढगाळ वातावरण आपल्याला आज रात्री आणि हलक्या सरी यातील काही भागात होऊ शकतात. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर उद्या आहे 9 जुलै, परवा 10 जुलै. 10 जुलैपासून राज्यातील पावसाचा जोर कमी होणार आहे. महाराष्ट्रातील बहुतांश भागांमधील पाऊस बंद देखील होणार आहे.
त्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता फक्त 9 तारखेलाच राज्यातील काही भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल, तो म्हणजे विदर्भ, मराठवाडा आणि कोकणामध्ये मोठा पाऊस असेल. मात्र 10 तारखेला महाराष्ट्रातील पावसाचा जोर ओसरणार आहे. फक्त ढगाळ वातावरण आपल्याला महाराष्ट्रात बहुतांश भागांमध्ये पाहायला मिळेल. 12 आणि 11 तारखेला आपण या ठिकाणी पाहिले असता 12 जुलै रोजी पाहू शकता संपूर्ण महाराष्ट्रातील वातावरण क्लिअर झालेले पाहायला मिळेल. कुठेही मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. मात्र तरी देखील ढगाळ वातावरण आपल्याला अधूनमधून निर्माण झालेले पाहायला मिळू शकते. मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.